गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप छान, आनंददायी आणि प्रसन्न जावो अशीच मी अपेक्षा करते. तर माझी तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आमच्याकडे तर भरपूर पाऊस येतो आहे. कालपासून तर पावसाने वैतागच आणला. तर आता काय फिरायलासुद्धा आपल्याला जायला जमत नाही, तर घरातल्या घरातच व्यायाम करायचं. मागच्या रूमवर होते त्यावेळेस मी ट्वेंटी वन डेचा चॅलेंज घेतला होता, तर तिथे होते तोपर्यंत ठीक होता. नंतर इकडे आली, सामान लाव, हे लाव, ते लाव, ह्या कामामध्ये मग कंबरदुखीचा पण त्रास वाढला. त्याच्यामुळे व्यायाम तर मी केलाच नाही. ट्वेंटी वन डे चॅलेंज तो गेला, घेतला पण तो काही पूर्ण झाला नाही. तरीसुद्धा आम्ही जेवण झाल्यानंतर संध्याकाळी सकाळी फिरायला जातो, त्यामुळे सुद्धा फरक जाणवतो मला. आणि हेल्थ ह्या चांगल्या सवयी आहेत जे सगळ्यांनीच करायला पाहिजे. असं नाही की ज्यांचं वजन आहे त्यांनीच करायला पाहिजे असं नाही. चांगल्या सवयी आहेत, आपल्याला तंदुरुस्त ठेवतात, आजारांपासून दूर ठेवतात आणि आपल्यालासुद्धा तेवढंच चांगलं वाटतं. तर ह्या सवयी सगळ्यांनी करायला काही हरकत नाही आणि केलंच पाहिजे. आपल्या रुटीनमध्ये हे फॉलो केलंच पाहिजे. काही लोक असे आहेत की जे व्यायाम पण करत नाही आणि काहीच रुटीन फॉलो करत नाही, तरीसुद्धा त्यांचं वजन मेंटेन राहतो. त्यांचं कारण त्यांच्या बॉडीचं स्ट्रक्चरच तसा असतो आणि आपला प्रत्येकांचं वेगवेगळा असतो, एकसारखा नसतोच म्हणा. मला अर्धा तास व्यायाम करून घेतला. व्यायाम झाल्यानंतर ब्रश करायचं, ब्रश झाल्यानंतर गरम पाणी प्यायचं, कोमट पाणी, हे माझी सवयच आहे. मग मी कुठं पण असो मी हे सवय फॉलो करते आणि एक प्रकारची सवयच झाली आहे. आता माझ्या मुलालासुद्धा सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी पिणं आवडतं त्यालासुद्धा. तर ब्रश करता करता थोडीफार आपल्या शरीराची व्यायाम झाली पाहिजे म्हणून मी प्रयत्न करते. मग इथून कसं आपण कामाला जे सुरुवात करतो तर सगळे कामं संपल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतरच आपण मोकळे होतो. ची लाईफस्टाईलच अशी आहे किंवा जीवनशैलीच अशी आहे की आपण आपल्या आरोग्याकडे कडे काळजी देणं महत्त्वाचं आहे. बाकी इतर गोष्टी तर जागच्या जागी आहेत, पण आरोग्य तेवढं आपला महत्त्वाचं आहे. कारण आजच्या सगळं काही आपण जेवण करतो ते सगळं खतावरती असते अवलंबून आणि ते एक प्रकारचं स्लो पॉयझनच आहे आपण जे रोज आपल्या डाएटमध्ये आहारामध्ये समावेश करतो. तर म्हणून अशा काही गोष्टी आहेत जे आपल्याला स्ट्रॉंग बनवतात. अशा गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजे. पैसा संपत्ती आहे त्या ठिकाणी आहे, ते काही काम देत नाही, पण आपलं शरीर मजबूत असेल तर आपण सगळ्या काही गोष्टी साध्य करू शकतो. आणि आमच्याकडे बघा भयंकर असा पाऊस झालेला आहे. ही जी बकेट ठेवली होती ना मी, ती एकदम रिकामी बकेट होती. तर रात्रीभरामध्ये ही बकेट भरून ओव्हरफ्लो झाला, म्हणजे किती पाणी आला असेल. आता ही पंधरा लिटरची तरी बकेट आहे आणि आभाळसुद्धा आता अजून गच्च भरलेला आहे. अजून किती पाऊस येणार माहिती नाही. ज्या ठिकाणी आम्ही राहत होतो तिकडे लाईट जात होती, पण पंधरा वीस मिनटं, अर्धा तास किंवा जेव्हा लाईटचं मेंटेनन्सचं काम वगैरे असेल त्यावेळेस जात होती दोन तीन तासासाठी मेंटेनन्स होईपर्यंत. पण अशी फारशी जातच नव्हती. तिकडे इंडस्ट्रीयल एरिया होती, कंपन्या होत्या त्याच्यामुळे. आणि इथे सारखी लाईट जाते, सारखी लाईट जाते आणि लाईनमन लोकांना तर इतका त्रास होतो. आमच्या इथे तर अख्खी रात्रच म्हटलं तर बाहेरच घालवतात. एक दिवशी तर जेवण वगैरे झालं आणि गेले तर डायरेक्ट अडीचलाच आले. आणि दिवसालासुद्धा सकाळी जायचं तर न आंघोळ करता जायचं आणि दुपारीच यायचं, असं काहीसं घडते यांना. म्हणजे यांच्या डोक्यावरती खूप ताण आहे ह्या एरियामध्ये लाईनमॅन लोकांच्यावरती खूप ताण आहे. जंगली एरिया आहे, झाडं वगैरे आहेत आणि झाड जंगलामधून वायरिंग जातात आणि तिकडेच काहीसा फॉल्ट निघतो. तर इतका ताण आहे यांना की सकाळीसुद्धा आराम करायला भेटत नाही. जेवढं झोपलं तेवढंच, नाहीतर दुपारी थोडंफार बी आराम करतो म्हटलं पाच दहा मिनटं तर अजिबात होत नाही यांना. जेवलं की मागच्या मागे पडायचं असंच चाललेलं आहे यांना. आणि ह्यांना पण तेच पाहिजे होते, ज्या ठिकाणी चांगले होतं त्या ठिकाणून बदली काढली. तर मग आता काय म्हणायचं, घ्या तुम्हाला त्रास करून घ्यायचा आहे तर तुम्ही त्रास करा. रुद्रची तब्येत आहे गडबड. नवीन ठिकाणी आलो, पाणी हवा चेंज हे सगळं बदल तर निघणारच. तब्येत गडबड झाली तर कालपासून तो शाळेत गेला नाही, आज पण गेला नाही शाळेत. आणि आता त्याला खायचं आहे मॅगी. त्याला तब्येत खराब झाली तर औषधी पण खायचं नसते, जेवण पण खायचं नसते. मग काय मॅगी वगैरे खाल्लं तर चांगलं थोडासा, म्हणून खात नाही म्हणून मग आपण काय काही ना काहीतरी खाण्याचा प्रयत्न करतो, भरवण्याचा त्याला प्रयत्न करते मी. तसंच मार्केटमधून आणलेले मक्के तसेच पडले होते. भाजलेले मक्के रुद्रांशच्या पप्पांना आवडतात, बॉईल केलेले मक्के मला आणि रुद्रांशला आवडतात. तर रुद्रांशच्या पप्पांना तर इकडे येऊन अजिबात वेळ नाही. म्हणतात ना, काम कवडीचं नाही आणि फुरसत घडीची नाही, अशी त्यांची हालत झाली आहे. दामापेक्षा काम दुप्पट झालेलं आहे इकडे, आराम पण नाही, काही नाही. आता माहीत नाही तब्येतीवर वगैरे कसा परिणाम पडतो माहिती नाही. आणि हा पाऊस आणि ह्या विजा अशा गडगडतात, त्याच्यामुळे सगळं हे घोटाळा होतो लाईटचा. आणि आपण घरी बसल्या बसल्या लाईट गेली की एक दोन शिवी तर नक्कीच लोकांच्या तोंडातून निघतात की लाईट गेली, वेळेवर लाईट घालवली, मला हे करायचं होतं, मला ते करायचं होतं आणि ऐनवेळी लाईट गेली, असं म्हणून लोकांचं म्हणणं असतेच असते. पण त्यामागे कशापायी गेली, कुठे गेली, काय झालं असेल, कोणीतरी एवढ्या पावसात उन्हात तानात काहीतरी काम करत आहेत, आपण त्याचं तर अजिबात भान ठेवत नाही आणि शिवी द्यायला म्हणजे मागे पुढं पाहत नाही, असे आपण लोक आहोत. रुद्रांशला मॅगी बनवून दिली, तो मॅगी खातो आहे. फ्रीजमध्ये मका होता तर मी पण भाजला आणि मका खाते आहे. बाहेरून आली मी. तुम्ही लाडकी बहीणचा फॉर्म भरलेला असेल, पण आम्ही म्हणजे कर्मचाऱ्यांच्या बायांसाठी नाही आहे. आता कर्मचारी तर घरचा माणूस तर नोकरी करतो, पण आपल्याला हवी तेवढी वस्तू काय काय आणून देतो, पण हातामध्ये देत नाहीत, असे बरेच लोक आहेत. पण आता काय, आम्ही कॅटेगरीमध्ये बसत नाही तर आम्ही काय भरलेलं नाही आहे. पण जमते का म्हणून मी गेली होती, पण ते काही जमलं नाही भरायला. आणि बाकी इतर कामं पण होती, तर गेलो होतो तिकडून. तिकडून आल्यानंतर भूक लागली मला, तर मी मका भाजला आणि मका खाते आहे. चला मग गरमागरम मका खो खायला कोणाला नाही आवडेल, असा पाऊस आहे बाहेर आणि पावसामध्ये गरमागरम भजी, गरमागरम मका खायला तर सगळ्यांनाच आवडते नाही का.
आमच्याकडे वातावरणाचा हाल तुम्हाला काय सांगू, भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे. आम्ही आता बाहेर गेलो तर बससुद्धा बरोबर नाही आहेत, बससुद्धा बंद आहेत.
भरपूर पाऊस आहे आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये. आम्ही तर आता बाहेर गेलो होतो आणि बससुद्धा समोर जात नाही, कारण बऱ्याच ठिकाणी असे ब्रिज छोटे वगैरे असतात आणि ब्रिजवरून पाणी वगैरे वाहतो ना, त्याच्यामुळे बस समोर पण नाही जात. आणि बऱ्याच ठिकाणी तर बसेस बंदच आहेत म्हटलं तरी चालते. आमच्या गावाकडे म्हणजे सासरी माझ्या वाघनदी आहे, तर नदीलासुद्धा इतका भरपूर पूर आला आहे म्हणतात. म्हणजे सगळीकडे जवळपास गोंदिया जिल्हा ऑल टोटल आमच्याकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूर आहे. तर कालपासून कंटिन्यू असा तीन चार वाजतापासून कंटिन्यू असा पाऊस आहे, रात्रभर पाऊस होता आणि आज पण आत्ता पण पाऊस आहे. म्हणजे पाच मिनिटाला सुद्धा थांबला नाही पाऊस. एवढं म्हणा की बारीक मोठं असं होत होतं, कधी थोडंसं बारीक होत होता, परत स्पीड वाढवत होता पावसाची. तर भयानक असा पाऊस आहे. आणि आता तर हा पाऊस म्हटला तर शेतकऱ्यांसाठी तर नुकसानदायकच आहे, कारण पिकं आता थोडीफार निघायला लागली वगैरे आणि असंच राहील तर. आणि विशेष म्हणजे गणपती पण बसलेले आहेत, एवढं मस्त डेकोरेशन असते, मस्त पेंडल वगैरे लावलेले असतात आणि अशा पावसामध्ये तर त्यांचे पण हालच होतात म्हटलं तरी चालते. आणि ह्या पावसाचा सुद्धा कंटाळा येतो, कपडेसुद्धा सुकत नाही. मी तर इथे घातले कपडे थोडेफार असे अडकवून दिले, इथे थोडी स्पेस आहे म्हणून, तर कपडे वगैरे पण नाही सुकत. म्हणजे प्रश्न आपल्या सर्वसामान्यासाठीच, इकडून पण तिकडून पण आपलेच आपलंच होतं, सर्वसामान्य लोकांची कोंडी होते म्हटलं तरी चालते. पाऊस आला तरीसुद्धा, पाऊस नाही आला तरीसुद्धा. तर तुमच्याकडे कसा आहे पाऊस, तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्याकडे सुद्धा आहे का असाच पाऊस? मला वाटते सगळीकडे असा पाऊस असेल हा. आमच्याकडे तर गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये तर आहेच हा पाऊस आणि टोटल गोंदिया जिल्ह्यामध्ये तर आहे पाऊस हा, आणि असंच राहणार आहे की काय माहीत नाही. आणि रुद्रांचा वाढदिवस आला ना तर प्रत्येक वाढदिवसाच्या वेळेस पाऊस असते. रुद्रांची पण तब्येत बरी नाही आहे आणि तिसऱ्या वाढदिवसाला सुद्धा रुद्रांची तब्येत बरी नव्हती आणि मागच्या वर्षी पाचव्या वाढदिवसाला सुद्धा रुद्रांची तब्येत बरी नव्हती. आणि आता कसं आम्ही नवीन ठिकाणी आलो आणि नवीन ठिकाणी आल्यानंतर पाणी इकड तिकडचा हवामान बदल, पाण्याचा बदल हे तर निघणारच, पण याचं असंच असते, वाढदिवस आला की तब्येत खराब होते. एरवी तेरवी थोडासा ठीक असतो, पण आता बऱ्याच दिवसापासून तब्येत बरीच होती, नव्हती बिघडली वगैरे, पण आता पाणी म्हणून आता तो पाण्याचा बदल म्हणूनच आता निघतो. चला.